मला 25 कोटी आल्यात. आखी पेढीच विकत घेऊ का काय? पेढी तर नाही, चैनच घ्यायला लागेल. कालच रात्री जमिनीचं 25 कोटी आलं. अंघोळ धुतली ना, डायरेक्ट चैनी घ्यायला आलो. गाड्या बिड्या नंतर घेईल. बोलो पहिले चैन घालूनच गाडी घ्यायला जातो. मोठी चैन दाखव, भले नाही शोभली तरी चालेल, माझी मान एवढीशी, पण मोठी दिसली पाहिजे. मोठी दाखव. आता दाखव. अरे बाबा, एवढे दिवस लोकांची नजर नको लागायला म्हणून मी हे नजरेचं घातलं, आता ब्रेसलेट घालून फिरू. तुटणार पिटणार नाही ना? शोभत तर काय नाही, पण शॉप केल्याशिवाय मजा पण नाही. लोकांना कसं समजेल आम्हाला 25 कोटी आल्यात? ह्यो बेंटेक्सचा सोना नाही ना? एक तर पाऊस पण पडतोय, पाणी पडलं कलर बिलर जाचा.
नाही नाही, आपल्या इथं 100% 916 हॉलमार्क दागिना मिळेल.
100% गोल्ड आहे. मग आताच देऊन टाका मला. तुम्ही फक्त कॅल्क्युलेशन करा, मी तुम्हाला पैसे देऊन डायरेक्ट निघतो. ओके, नंबर काम झालाय. आता वाटलं मी च्या गावात चोर. हॅलो भाई, ज्वेलर्सच्या बाहेर आता चार पाच बॉडीगार्ड पाठव भाई, काय पण करून. चोर आहे बाबा, माझा जीव तर जीव पण घेतील ना, माझं सोना पण चोरतील. आताच मी 90 लाखाचा सोना घेतलाय, पाठव तू. काय त्यांना ना जमणार. ठेव फोन ठेव, माझं डॉक्टर चालत जास्त माझ्या चैनी चोरीशी आला तो, त्याला बाबा, त्याला म्हणतो, बाबा तुला आत्ताच्या आता मी 10 लाख ट्रान्सफर करतो, तू पण घे, पण अशी चोरी बिरी नको करू. चला गाईज, भेटू नंतर. आणि आताच्या आता तुम्ही पण लगेच सोना घ्यायला या.